पथक साडवली गेली वारे वर्ष आम्ही स्पर्धेत सहभागी होतोय. फुलना फुलाची मागणी आमच्या नशिबात येते आणि आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. हा देखावा आहे रामायणातील, जेव्हा राम, लक्ष्मण आणि सीता वनवासाला गेले असता त्यांना हरण म्हणून मारीच राक्षस तिथे येतो आणि त्या हरणाची कातडी सीतामाई श्री रामचंद्राकडे मागते.
या
असा देखावा आम्ही आपल्या समोर सादर करत आहोत.
हे मायावी हरण या ठिकाणी इथे आलेलं आहे आणि प्रभू श्रीराम या मायावी हरणाची शिकार करण्यासाठी सीतामाई सांगते त्यांना की मला हे हरण हवंय आणि लक्ष्मण भैया म्हणजेच प्रभू रामांचे बंधुराज हे सुद्धा मार्गक्रमित झालेले आहेत. अतिशय सुंदर देखावा या ठिकाणी सादर केला. तालरक्षक रिंगणात उतरताना आणि साडवली संगमेश्वर, ज्या संगमेश्वराला छत्रपती संभाजी राजांचा इतिहास लाभलेला आहे, ज्या संगमेश्वराला कोकणातली एक प्रसिद्ध भूमी म्हणून, पवित्र भूमी म्हणून ओळखलं जातं, त्या संगमेश्वरचे हे सगळे कलावंत आज आपली कला सादर करण्यासाठी इथे उपस्थित. साडवलीचा वाघजाईचा आशीर्वाद घेत जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा सनईच्या सुरांमध्ये असं वादन करत पालखीला आपल्या डोईवर उचलत ठेका धरत, जसं त्यांनी सांगितलं फुल न फुलाची पाकळी आमच्या पदरात जरूर पडते. यावर्षी संगमेश्वर इतिहास घडवणार का हे आपण पाहूया. आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेबांची उपस्थिती आता काही क्षणातच इथे होणार आहे, ज्यांनी गेली अनेक वर्ष संघर्षाच्या माध्यमातून मराठी संस्कृती, कला आणि परंपरांचं जतन आणि संवर्धन केलं, ज्यांनी आपल्या दिमागदार कर्तृत्वानं, नेतृत्वानं राजकारणाची सगळी समीकरणं बदलली, समई आपल्या डोक्यावर इथे त्यांनी नाचवलेली आहे. अशा आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय माजी गृहनिर्माण मंत्री महाराष्ट्र राज्य सन्माननीय आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब मंचाच्या दिशेने मार्गक्रमित होत आहेत. अतिशय सुंदर असा हा सातवा संघ साडवली, श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर आपली कला सादर करत असतात. खांद्यावर उलट सुलट पद्धतीनं अतिशय जबरदस्त असा हा सादरीकरण, ढोल ताशांच्या तालावरती तालरक्षक, उत्तम पदन्यास, सुंदर स्माईल चेहऱ्यावरच, आनंद स्वानंद घेत स्पर्धा एका बाजूला आणि सादरीकरण एका बाजूला.
ज्या मॅनेजमेंटचा अभ्यास करण्यासाठी आपण पाश्चात्य संस्कृतीचा आपल्याला हेवा वाटतो. We learn different different techniques of management from the Western culture, but I would like to mention here that India is the origin of everything, I'll say. कारण व्यवस्थापनाचं, मॅनेजमेंटचं जे सूत्र आहे ते महाराजांकडून, मावळ प्रांताकडून आणि अशा कलावंतांकडून आपल्याला पाहायला मिळतं. The way they coordinate, the way they are synchronizing, त्यांचं जे टीम वर्क आहे, एकसंगत आहे, एकाच वेळी एकाच रिदमवर ज्या पद्धतीनं पावलं इथे पडतायत. आता एक आणखीन एक जबरदस्त पवित्रा, काही नृत्य कलावंत खाली झोपलेले आहेत, कमळ फुल बनवलेलं आहे त्यांनी खाली, आणि पालखीवरचे वरचे जे दोन भोई आहेत त्याच स्पीडने ती पालखी या एकमेकांच्या आपल्या बांधवांच्या अंगावरून उडी मारून मार्गक्रमित करतायत. क्या बात आहे, सुंदर. What a lovely rhythm. काय एनर्जी आहे बघा. सांघिक खेळांमधनं जी एनर्जी आपल्याला मिळते ती मोबाईलच्या गेम्स मधनं नाही मिळत मित्रांनो. एकाच जागी तासन तास बसून आपल्या शरीराला, आपल्या बॉडीला पूर्ण लॉक करून आपण इंडोर गेम्स सुद्धा आजकाल खेळायला बघत नाही. आणि अशा वेळी या तरुणाईला एक वेगळा आदर्श देण्यासाठी मी जेव्हा ब्रेकमध्ये खाली गेलो तेव्हा बऱ्याच जणांनी सांगितलं, sometimes it is not possible to visit our native place. So काही इंजिनिअरिंग करणारे विद्यार्थी मित्रमैत्रिणी मला खाली भेटले आणि ते म्हणाले की आम्हाला सर गावी जाणं शक्य होत नाही आमच्या स्टडीजमुळे, आणि त्यामुळे वाघजाईचं दर्शन, वाघजाई इथे स्वतः येते, आणि त्यामुळे विरार, पुणे, ठाणे, नाशिक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही भक्तमंडळी आज कळव्यामध्ये आलेली आहे. आणि आव्हाड साहेब आणि संघर्षाचं अभिनंदन करायला हवं. एका बाजूला आपली वेस्टर्न कल्चरचं अडॉप्शन इथे होत आहे आणि नको तो नंगानाच एका बाजूला आणि ही संस्कृती आणि परंपरा एका बाजूला, जिथे आपल्या देवी देवतांनी पूर्वजांनी शिकवलेल्या परंपरा, कला संस्कृतीचा आदर आपण राखतो आणि त्याच ताकदीनं ती सादर करतो. थोडीशी भूलचूक झाली असती तर आता पालखीचा मान आपल्याला राखणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे कलावंतांना सादरीकरण करताना विनंती आहे, पावित्र्य हा सगळ्यात महत्वाचा गुण आहे आणि आपल्याला ते जपणं गरजेचं आहे.
जबरदस्त अशा या उत्साही वातावरणामध्ये संघर्ष श्री सह्याद्री गणेशोत्सव मंडळ संघर्ष हे एक असं ब्रँड आहे ज्या ब्रँडच्या माध्यमातून या लोककला परंपरा, मग तो दहीहंडी उत्सव असो किंवा राजकारणापेक्षा समाजकारण करणारं हे व्यक्तिमत्व आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब आणि त्यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी हा दिमागदार कार्यक्रम ते सादर केला जातोय. शिमगोत्सव खऱ्या अर्थानं झालेला आहे, पण ज्या बांधवांना या संस्कृती आणि कलेचा आनंद घेता आला नाही, so we'll bring the tradition and culture here. आपण त्या संस्कृती आणि कला परंपरांना इथे आणू आणि आपल्या लोकांपर्यंत पोहोचू. आणि आपला कोकण किती समृद्ध आहे, आपला कोकण किती पवित्र आहे, पावन आहे, त्याचा इतिहास किती समृद्ध आहे याची जाणीव करून देणारा आपला धुरंधर नेता, ज्यांनी गृहनिर्माण खातं महाराष्ट्र राज्याच्या वतीनं सांभाळलेलं आहे आणि एक जबरदस्त असं मंत्री महोदयाचं पद ज्यांनी भूषवलेलं आहे, ते आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचं येणं इथे झालेलं आहे. आणि मला वाटतं हीच ती वेळ, हाच तो क्षण की आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आव्हाड साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करायचं आहे. आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब, जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट आपण सगळ्यांनी मिळून करूया. एका माणसाचा विचार समाजात किती परिवर्तन घडवू शकतो आणि समाजाला कुठल्या दिशेने नेऊ शकतो याची एक झलक आपल्याला आव्हाड साहेबांच्या उपस्थितीमधनं पाहायला मिळते. एक वेगळी एनर्जी, एक वेगळा उत्साह, मग तो दहीहंडी उत्सव असो किंवा असा शिमगोत्सव असो, आपल्या लोकपरंपरांना आपणच जपलं नाही तर कोण जपणार? सो शिवाजी जन्माला यावा पण दुसऱ्याच्या घरात असं म्हणून नेहमी आपण दुसऱ्यावर जबाबदारी टाकून चालणार नाही, आपण स्वतः ती जबाबदारी लीलया पेलवली पाहिजे. आणि मला वाटतं आव्हाड साहेबांची ही खासियत आहे की वेगवेगळ्या अशा सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून ते अशा पद्धतीचं कार्य करत असतात. क्या बात आहे, इथे एक शुभ संदेश आलेला आहे आणि हा संदेश थेट लोकसभा संसद सदस्य, शिवसेना सचिव, लोकसभेचे शिवसेनेचे नेते विनायकजी राऊत साहेब यांच्याकडून संघर्ष सेवाभावी संस्थेला एक पत्र आलेलं आहे अभिनंदनाचं आणि आव्हाड साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी ते वाचून दाखवतोय.
की संघर्ष सेवाभावी संस्था ठाणे यांची सस्नेह जय महाराष्ट्र. दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी श्री वाघजाई सोमेश्वर देवालय उक्षी आणि संघर्ष सेवाभावी संस्था ठाणे यांनी कळवा ठाणे येथे शिमगोत्सव व पालखी नृत्य स्पर्धेचं आयोजन केलं आहे. याबद्दल मला मनस्वी आनंद होत आहे असं विनायकजी राऊत साहेब यांचं म्हणणं आहे. होळी आणि शिमगोत्सव हा कोकणवासियांचा अतिशय आत्मीयतेचा सण आहे. सारे कोकण या उत्सवात रंगून जाते, परंतु नोकरीच्या निमित्तानं गावी येऊ न शकलेल्या कोकणातील माझ्या चाकरमान्यांसाठी या उत्सवाची अनुभूती करून देणारा हा दिमागदार सोहळा ठाणे शहरात सातत्यानं त्याच जोशात त्याच उत्साहात साजरा करीत असल्याबद्दल आपणास माझ्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. आपला विनम्र विनायक राऊत, शिवसेना नेता तथा खासदार, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. हे अभिनंदनाचं पत्र संघर्ष सेवाभावी संस्थेला इथे लाभलेलं आहे. मला वाटतं राऊत साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट आपण इथे करूया की हा माणूस सुद्धा अतिशय जबरदस्त असं नेतृत्व आहे आणि आव्हाड साहेबांसारखी ही जबरदस्त कार्यकुशल असणारी व्यक्तिमत्व जेव्हा परंपरेला जपतात तेव्हा आपल्या या मराठी बांधवाला, आपण आपल्या या कोकणी माणसाला प्रेरणा आणि पाठबळ देण्यासाठी अशी नेते मंडळी नेहमीच पुढे येत असतात. खरं तर आचारसंहिता असल्यामुळे तितकंसं बोलता येणार नाही, पण हे आपल्या संस्कृती आणि सणांबद्दल आहे, हा कुठला राजकीय कार्यक्रम नाही आहे. त्यामुळे मला या गोष्टीचं अप्रूप आहे, कौतुक आहे की ज्या पद्धतीनं मी आव्हाड साहेबांच्या अनेक कार्यक्रमांना साहेब मी उपस्थित असतो आणि वेगवेगळ्या धर्म प्रांतातल्या कार्यक्रमांना आमची भेट होत असते आणि आव्हाड साहेबांच्या लक्षात असेल तर शानू पठाण यांच्या सुकन्येच्या कार्यक्रमात सुद्धा आपली भेट झाली होती. तिकडचा जो मुस्लिम वर्ग आपला चाहता आहे त्यावेळची ती झलक मी तेव्हा पाहिली होती आणि तितकाच हिंदू धर्मीय सुद्धा आपला चाहता आहे आणि त्यामुळे राष्ट्रीय एकात्मता हा जो विचार आपल्या मनातला आहे आणि जी जाणीव आपण तळागाळातल्या लोकांशी ठेवलेली आहे त्याबद्दल आपलं खरंच एक नेतृत्व म्हणून मला अभिमानानं अभिनंदन करावंसं वाटतं. आपल्यासारखा सुज्ञ नेता या महाराष्ट्राला लाभला आहे हे आमचं भाग्य आहे. आपण कळव्यासारख्या छोट्याशा शहरामध्ये सुद्धा संस्कृती आणि परंपरेचं जतन आणि संवर्धन अतिशय दिमागदार पद्धतीने इथं केलं जातं. कुठल्याही आयोजनात कुठलीही चूक नाहीये. आलेल्या भाविक शांत चित्तानं देवीचं दर्शन घेतोय, शिमगोत्सवाचा आनंद घेतोय, पालखीच्या या उत्सवाचा आनंद घेतोय आणि जवळजवळ 10 मंडळ सहभागी झालेली आहेत.
मी आदरणीय आव्हाड साहेब यांना विनंती करेन की त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित करावं. जरा जोरदार टाळ्यांच्या गडगडाटात सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब आपण यांचं स्वागत करूया. जरा जोरदार टाळ्या. मला वाटतं हे ढोल पथक या ठिकाणी सादरीकरण चालू आहे, ते थांबल्यानंतर लगेचच आपण, कारण त्यांना 20 मिनिटांची वेळ दिलेली आहे आपण, त्यामुळे हे सादरीकरण झाल्यानंतर लगेचच आपण आव्हाड साहेबांना विनंती करणार आहोत की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करून उपकृत करावं. समाजाची जाणीव असणारा नेता, समाजाची नेणीव असणारा नेता म्हणून आव्हाड साहेबांची ओळख आपल्याला नेहमीच फक्त कळवा शहरातच नाही तर महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व त्यांनी गृहनिर्माण खात्याच्या माध्यमातून मंत्री महोदय म्हणून केलेलं आहे. आणि इतका मोठा दिग्गज नेता आजही ग्राउंडेड आहे. आजही आपल्या कळव्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना अशा पद्धतीच्या कार्यक्रमांना येऊन भेटतो, याबद्दल खरोखरच त्यांचं अभिनंदन आहे. अतिशय सुंदर सादरीकरण. जरा जोरदार टाळ्या या कलावंतांसाठी. एकावर एक असे 4 ढोल पालखीच्या दिशेनं, पालखी आपल्या खांद्यावर, निघालो घेऊन आईची पालखी असं म्हणत आई वाघजाईला हे दंडवत घालतायत. पालखीचं पावित्र्य, नियमावली या सगळ्या गोष्टींची जपणूक करत आपण हा कार्यक्रम सादर करतोय. 20 मिनिटांचा अवधी या वादकांना दिलेला आहे. चिमण्या पाखरांना सुद्धा उत्सुकता असते की आपल्या नेत्यासोबत एक छायाचित्र घ्यावं आणि आव्हाड साहेब सगळ्यांचे हट्ट पुरवतातच, आबाल वृद्धांचे हट्ट ते पुरवत असतात. जसं दहीहंडी उत्सव किंवा इतर जे काही कोकणात जायचं असेल तर जे दिमागदार कार्यक्रम आपल्याला आयोजित करून दिले जातात, तिकडच्या प्रवासासाठी जी सेवा उपलब्ध करून दिली जाते, हे खरोखरच नेत्रदीपक आहे. आणि सर्व ज्या गोष्टीचा मी उल्लेख केला, सर्व समाजातील, सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पंथीय लोकांचं पाठबळ त्यांना लाभलेलं आहे आणि म्हणून मंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे. आपल्या कलावंतांची कला त्याचं परीक्षण करत असताना जितेंद्रजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
काही वेळापूर्वीच कल्याण महानगरपालिकेच्या वैशालीताई दरेकर इथे येऊन उपस्थित झाल्या होत्या. प्रमिलाताई केणी ज्यांनी ठाण्याची मनपा विरोधी पक्ष म्हणून लढवली होती, अशा या दिमागदार कर्तृत्ववान नेत्यांनी आपल्या मंचावर येऊन आपली हजेरी दाखवलेली आहे. आई वाघजाईचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि खरोखरच हा दिमागदार कार्यक्रम आपल्या सगळ्यांना इथे अनुभवायला मिळतोय. मला वाटतं या संघाची काही मिनिटं अजून शिल्लक आहेत.
हॅलो, ज्यांची धारदार लेखणी आणि वाणी आहे, ज्यांचा विचार जनहिताचा आहे, ज्यांच्या पाठीशी कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्र आणि ठाणा जिल्हा खंबीरपणे उभा आहे, असे आमचे लोकप्रिय जितेंद्र आव्हाड साहेब. जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या सौजन्याने हे कार्यक्रम आम्ही समाधानाने पाहतो. हा कोकणवासियांचा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण मानला जातो. कोकणाचे भाविक आणि जितेंद्र आव्हाड साहेब हे पवित्र धाग्याने जोडलेली ही नाती अनंत काळ टिकून राहावी असं श्रीचरणी आम्ही प्रार्थना करतोय. ही भूमी देवाला आवडणारी भूमी आहे, निसर्गाचं वरदान लाभलेली भूमी समजली जाते. कारण या ठिकाणी शिमगा उत्सव सालाबादप्रमाणे दरवर्ष धडाकेबाज कार्य पद्धतीने होतो आणि सर्वांना एक उत्कृष्ट असा चांगला एक आनंद मिळतो आणि हे आनंद मिळण्याचं भाग्य कळवा ठाणावासियांना मिळतं, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. एक उत्कृष्ट कलेचा आविष्कार, मराठी संगीताचा अचूक ठेवा, श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद पाहूनच हा शिमगा उत्सवाचा सुंदर संकल्पनेचा कार्यक्रम पार पाडला जातो आणि अभूतपूर्व सकारात्मक असा सगळ्यांचा प्रतिसाद सतत मिळत असतो. धन्यवाद.
क्या बात आहे. आता जे पाहिलं ते मी मला वाटतं आतापर्यंतच्या संघामध्ये प्रथमच पाहतोय की त्यांनी काठ्यांचा वापर सुद्धा होळी असताना केलेला आहे. सो प्रत्येक वेळी काहीतरी नाविन्य आहे. पहिला जो संघ आला होता त्यांनी मयूर नृत्य केलं होतं. त्यानंतरच्या काही संघांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं सादरीकरण केलं होतं.
आता जो संघ आला त्यांनी श्रीराम आणि सीतामाई यांच्या रामायणातील प्रसंग सादर केला. मला वाटतं आव्हाड साहेब, हीच आपली खऱ्या अर्थानं संस्कृतीची ठेव आहे की 10 संघ आपण इथे बोलवलेले आहेत आणि प्रत्येक जण काहीतरी वेगळं सादर करतोय आणि अनाहूतपणे इनडायरेक्टली आपल्या कल्चरचा अभ्यास इथे केला जातोय. या जनरेशनला या वेगवेगळ्या माहितीनं त्या स्पीड म्हणजे गती, परफेक्शन, टीमवर्क, मॅनेजमेंटच्या वेगवेगळ्या सिद्धांतांना अनुभवणारा हा शिमगोत्सव आपल्याला इथे अनुभवायला मिळतोय. आणि येथे अंतिम पुकार मिळालेला आहे. जरा जोरदार टाळ्या या संघासाठी.